पूर्वीचं सांगितलंय की उर्वरित 2 विधानसभा मतदारसंघ हे आमचे मित्रपक्ष लढवत आहेत महाविकास आघाडीतले. त्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे संपूर्ण ताकदीनिशी महाविकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्याबरोबर उभे राहतील. कारण आदरणीय पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मुख्यमंत्री पदात रस नाही. आपण सगळ्यांनी त्या बातम्या वाचल्याच असतील. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांना जर परत मुख्यमंत्री आपल्याला करायचं असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार, प्रत्येक उमेदवार निवडून येणं महत्त्वाचं आहे हे आम्हाला पटतंय आणि त्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे सर्व प्रयत्न करणार आहोत. 5 तारीखला जयंत पाटील साहेब सकाळी 11 वाजता जयंत पाटील साहेब, अमोल कोल्हे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष मेहबूब शेख, विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील गव्हाणे,
गव्हाणे कोण?
सुनील गव्हाणे हे 5 तारीखला बरोबर 11 वाजता इथे येत आहेत. त्यांची एक जाहीर सभा गांधी चौक सावंतवाडी येथे होणार आहे. शिवस्वराज्य यात्रेचा मूळ हेतू असा आहे की हे शासन प्रत्येक ठिकाणी अपयशी ठरलेलं आहे. आपण सध्या बघतोय की कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे पूर्ण महाराष्ट्रात निघालेले आहेत. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडण्यासारखी दुर्दैवी घटना या सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडलेली आहे या शिंदे सरकारच्या कालावधीत. संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेला त्याच्यामुळे धक्का पोचलेला होता. या सर्व घटनांकडे सर्वसामान्य जनतेचं लक्ष वेधून घेण्यासाठी आणि लोकांना हे पटावं की हे सरकार हे तुमच्या काही कामाचं नाही आहे, हे फक्त भ्रष्टाचार करणं, पैसे खाणं याच्यातच गुंतलेलं सरकार आहे. आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हक्क मागतोय महाराष्ट्र माझा या टॅगलाईन खाली महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचण्याचा निर्धार केलेला आहे. निवडणुकीची आचारसंहिता कधीही जाहीर होईल. या शिवस्वराज्य यात्रेला उपस्थित राहावं आणि आपला पाठिंबा आम्हाला दर्शवावा. म्हणजे विद्यमान जे लोक, विद्यमान जिथे जागा आहेत त्यांना पहिलं प्राधान्य हे बरोबर आहे, पण महाराष्ट्रात जवळपास 288 जागा आहेत. अनेक जागांची परिस्थिती ही बदललेली आहे. पूर्वीचं राजकारण 5 वर्षापूर्वीचं होतं ते वेगळं होतं, आताचं राजकारण वेगळं आहे. असं इथे असं नाही, अनेक ठिकाणी असं झालेलं आहे. आपल्याला लढवायचं आहे आणि त्या दृष्टीने अर्चनाताईंनी त्यांनी कामाला संपूर्ण ताकदीने लागण्यास सांगितलेलं आहे आणि त्यांच्याच विश्वासावर आम्ही हे सर्व बोलतो.